मालेगाव शहरातील नागरिकांसाठी एक दिलासादायक बातमी. छावणी पोलीस ठाण्याने भारत सरकारच्या CEIR पोर्टलचा वापर करून गहाळ झालेल्या चौदा मोबाईल फोनचा यशस्वी शोध लावला आहे. एकूण तीन लाख तीन हजार रुपये किंमतीचे हे मोबाईल एप्रिल आणि मे महिन्यांदरम्यान शोधून काढण्यात आले आणि आज दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी संबंधित तक्रारदारांना परत देण्यात आले. या मोहिमेत परत करण्यात आलेल्या काही मोबाईल्स पुढीलप्रमाणे: मोनाली मोरे यांचा रेडमी नोट तेरा प्रो पाच जी, किंमत वीस हजार रुपये. बबिता पावरा यांचा रेडमी, पंधरा हजार रुपये. किष्णा पाटील यांचा सॅमसंग गॅलेक्सी अल्ट्रा, तब्बल एक लाख रुपये. चंद्रकांत जगताप यांचा वनप्लस, एकोणीस हजार रुपये आणि इतर अनेक तक्रारदारांचे विवो, रिअलमी, रेडमी, सॅमसंग गॅलेक्सीचे मोबाईल्स. ही संपूर्ण कारवाई माननीय पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीरसिंह संधू, सहा पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ आणि छावणी पोलीस ठाण्याचे निरीक्षक दीपक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. विशेष म्हणजे या यशस्वी शोध मोहिमेत सहा पोलीस निरीक्षक योगेश पाटील, पोलीस शिपाई सलमान खाटीक आणि नितीन अहिरे यांनी परिश्रमपूर्वक कामगिरी बजावली. Monday Times न्यूज तर्फे छावणी पोलीस ठाण्याचे मनपूर्वक अभिनंदन. नागरिकांचे संरक्षण आणि न्याय मिळवून देण्यासाठी CEIR पोर्टलचा प्रभावी वापर म्हणजेच स्मार्ट आणि उत्तरदायी पोलीस प्रशासनाचे उदाहरण.